आंतरराष्ट्रीय देशाची संघटना असलेल्या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन युनोने दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जगभर साजरा करण्याचं घोषित केलेलं आहे त्याप्रमाणे नॅशनल कोऑप अलायन्स एन सी ए व इंटरनॅशनल को ऑप अलायन्स आय सी ए या जागतिक पातळीवरील सहकारी संस्थांच्या संघटनेनं देखील अशाच प्रकारचे आव्हान केलं आहे या आव्हानाचं महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन देखील स्वागत करत आहे महाराष्ट्र शासन सहकार विभाग आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन आहे या कार्यक्रमास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहकार मंत्री केंद्रीय सहकार राज्यमंत्री सहकार सचिव सहकार आयुक्त आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन करणार आहोत सोळा देश आणि भारतातील आठ राज्यांना निमंत्रण दिलं असून या परिषदेस आठ ते दहा हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील असा प्राथमिक अंदाज आहे महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातील सर्वात मोठी पतसंस्थांची चळवळ आहे या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं स्वागत तसेच या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षात भरगच्च कार्यक्रम महाराष्ट्रात साजरे व्हावे या दृष्टीनं महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक मंडळाच्या बैठकीत काही महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले त्यातील सर्वात महत्वपूर्ण निर्णय आठ ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सहकारी पतसंस्थांची आंतरराष्ट्रीय परिषद महाराष्ट्रात संपन्न व्हावी असा निर्णय घेण्यात आला या संदर्भात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आणि वसंत लोढा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे या प्रसंगी किसन लोटके प्रशांत गायकवाड शिवाजी कपाळे का वासुदेव काळे आदी उपस्थित होते दोन हजार पंचवीस हे वर्ष जगातल्या सगळ्या देशांची संघटना असलेल्या युनोनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करावं म्हणून सगळ्या जगाला आवाहन केलेलं आहे आणि इंटरनॅशनल कॉपरेटिव्ह अलायन्स आय सी ए यांनी देखील या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने देखील या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि सन दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षामध्ये महाराष्ट्र शासन सहकार विभाग आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन मल्टीटेक पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं वर्षभर कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत त्यातला महत्वाचा कार्यक्रम आठ आणि नऊ फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी या ठिकाणी आयोजित केलेली आहे विशेषतः नऊ तारखेला आठ देशांचे आणि चार राज्यांचे प्रतिनिधी या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेला उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर पंधरा ते वीस हजार राज्यातले पतसंस्था चळवळीतले प्रतिनिधी देखील या अधिवेशनाला उपस्थित राहतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे बाहेरच्या आठ देशातले प्रतिनिधी या परिषदेला येणार आहेत विशेषतः अमेरिका थायलंड इंडोनेशिया फिलिपिन्स कोरिया मंगोलिया मॉरिशस नेपाळ श्रीलंका या देशातले प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत त्या व्यतिरिक्त गुजरात कर्नाटक केरळ आणि गोवा ज्या राज्यांमध्ये पतसंस्थांची चळवळ चांगल्यापैकी आहे त्या राज्यांचे प्रतिनिधीसुद्धा या परिषदेला उपस्थित राहते त्रिकोणातनं ही आंतरराष्ट्रीय सहकार परिषद हे भूषणावा आहे नगर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची परिषद इतक्या देशाचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत तर त्यांचं स्वागत करण्याचं काम आपल्याला या परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याला फार मोठा मान मिळालेला आहे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे या परिषदेचे स्वागतध्यक्ष आहेत या परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सहकार दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे तीस एक दोन हजार पंचवीसपासून मुंबईतून एक सहकार सहकार दिंडी निघेल ती वेगवेगळ्या जिल्ह्यातनं ही दिंडी आपल्या नगर या ठिकाणी येणार आहेत त्याचबरोबर दुसरी दिंडी ही नागपूरून आहे ती एकोणतीस एक पंचवीसपासून नागपूरून ही दिंडी आपल्या नगर जिल्ह्यातनं जाऊन आ, ही या स्थळी त्या ठिकाणी सहा तारखेला पोहोचणार आहे ह्या दिंडीच्या माध्यमातनं ह्या सहकार चळवळीच्या बद्दल जनतेमध्ये एक चांगल्या प्रकारची एक चांगली ही चळवळ आहे ह्या चळवळीतले जे काही चांगले चांगले उपक्रम आहेत हे उपक्रम ह्या दिंडीच्या माध्यमातनं समाजापुढे येणार आहेत आणि एक विश्वासार्हता ह्या पतसंस्था चळवळीला मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या दिंडीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे नगर जिल्ह्यात ही दिंडी होत असल्यामुळे मी आपल्या माध्यमातन नगर जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांना आव्हान करतो की आपण नऊ तारखेला आपल्या जिल्ह्यातल्या जवळपास सातशे साडेसातशे पतसंस्था यांनी सर्व ह्या पतसंस्थेचे संचालक पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ह्या दिंडीमध्ये सहभागी या परिषदेमध्ये सहभागी आहे या ठिकाणी सरकारमधले सर्व अधिकारी पदाधिकारी देशाचे सहकार मंत्री अमित शाह येणार आहे आणि आपले जे काही प्रश्न आहेत आपल्या जे काही मागण्या आहेत ह्या मागण्या आपण त्यांच्या पुढे मांडणार आहोत तेव्हा ह्या मागण्या आपल्या मान्य होण्यासाठी आपल्याला आपली ताकद त्या ठिकाणी दाखवावं लागणार आहे आणि म्हणून आपल्या जिल्ह्याचे सुपुत्रच ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ह्या नेतृत्वाला एक चांगल्या प्रकारे बळकटी देण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं